आपला चेहरा फ्रेश आणि क्लीन दिसण्यासाठी आपण खूप सारे उपाय करत असतो किंवा खूप सारे पैसे खर्च करत असतो आणि आपल्या चेहऱ्यावरचा काळवंडलेलापणा जाण्यासाठी आपण खूप सारे फेस पॅकसुद्धा यूज करतो, तरीसुद्धा आपला चेहरा हा फ्रेश वाटत नाही. त्यासाठी मी आज घेऊन आलेले आहे काही 5 टिप्स. त्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की. नमस्कार, मी सारिका, व्हर्च्युअल लाईफ ऑफ सारिकामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि मी लाईफस्टाईल, fashion, मेकअप असे खूप सारे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ह्यामध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही खूप सारं प्रोत्साहन देताय, खूप छान कमेंट्स करताय, त्याबद्दल सर्वांचं thank you. आणि आता आपण बघणार आहोत फ्रेश दिसण्यासाठी काही टिप्स. तर चला मग जाणून घेऊया आपला चेहरा फ्रेश दिसण्यासाठी काही 5 टिप्स. आपला जो चेहरा आहे तो फ्रेश ठेवण्यासाठी आपल्या खाण्यापिण्यावर सुद्धा नियंत्रण ठेवणं खूप आवश्यक असतं. त्यासाठी आपण फास्ट फूड खाणं टाळलं पाहिजे, फ्रूट्स खाल्ले पाहिजे, छान छान असे आपल्याला उपयुक्त आहेत, पोषक आहेत, जीवनसत्व असलेले, प्रोटीन्स असलेले असं फूड आपण खाल्लं पाहिजे, ज्यामुळं आपली जी त्वचा आहे ती फ्रेश राहिली पाहिजे आणि छान राहिली पाहिजे. तुमचा चेहरा जर ऑइली असेल तर तुम्ही काय करायचं, दुधावरची जी साय असते किंवा मलाई असते ती घ्यायची आणि त्यामध्ये थोडेसे 2-3 ड्रॉप्स लिंबूचे टाकायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्णपणे आपल्या चेहऱ्याला अप्लाय करून घ्यायचा. 10 ते 15 मिनिटांनी हे फेस वॉश करायचं. तुमच्या चेहऱ्यावर हे नक्कीच ग्लो येईल किंवा तुम्ही नक्कीच फ्रेश दिसाल. हे 3 ते 4 दिवस तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुमचा चेहरा छान आणि फ्रेश दिसायला लागेल. जर रोज मेकअप करत असाल तर झोपण्यापूर्वी नेहमी मेकअप हा क्लीन करून झोपा, जेणेकरून तुमची जी रोमछिद्र आहेत ती ओपन होतील आणि मस्त अशी तुमची स्किन होईल किंवा स्किन फ्रेश होईल. सोप्या शब्दांमध्ये सांगायचं झालं तर नेहमी झोपण्यापूर्वी चेहरा छान असा क्लीन करा, जेणेकरून तुमची जी त्वचा आहे ती ब्रिदिंग करायला लागेल आणि नक्कीच तुमचा जो चेहरा आहे तो फ्रेश वाटायला लागेल. बरं, थोडासा व्यायाम म्हणा किंवा वॉकिंग म्हणा, हे करणं जास्त खूप गरजेचं आहे. सकाळी उठल्यानंतर किमान तुम्ही 30 मिनिटं तरी कुणाशी न बोलता छान असं वॉकिंग केलं पाहिजे आणि फ्रेश हवेमध्ये गेल्यानंतर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरती त्या फ्रेश हवेचा आपल्या चेहऱ्यावरती परिणाम होऊ लागतो किंवा छान अशी आपली स्किनसुद्धा होऊ लागते आणि त्या फ्रेश हवेचा आपल्यावरती परिणाम झाल्यामुळं आपलीसुद्धा स्किन ही ग्लोईंग, मस्त आणि फ्रेश वाटायला लागते. त्यामुळं सकाळच्या वेळेमध्ये थोडंसं वॉकिंग करणं किंवा फ्रेश हवेमध्ये जाऊनसुद्धा बसणं हे खूप जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर थोडासा पण व्यायामसुद्धा करणं खूप जास्त गरजेचं असतं. आपल्याला जसे सूट होतात किंवा आपल्याला जसे येतात त्याप्रमाणे थोडेसे व्यायामसुद्धा तुम्ही करत जा. रोज किमान 6 ते 7 तास झोप घेणं हे छान त्वचेचं किंवा तजेलदार त्वचेचं कारण असू शकतं. त्यामुळं किमान तुम्ही 6 ते 7 तास छान अशी झोप घेतली पाहिजे. त्यामुळं काय होईल, तुमचं छान झोप झाल्यामुळं चेहरा नक्कीच फ्रेश वाटेल, टवटवीत वाटेल आणि नक्कीच तुम्ही प्रेझेंटेबल आणि फ्रेश दिसाल. 6 ते 7 तास झोप घेतल्यामुळं तुमचं शरीर हे नक्कीच निरोगी राहील आणि त्याबरोबरच तुमची स्किन म्हणा किंवा तुमचा फेस म्हणा हा नक्कीच फ्रेश आणि टवटवीत दिसेल. त्यामुळं किमान 6 ते 7 तास छान अशी तुम्ही नक्कीच झोप. सकाळी उठल्यानंतर एक ग्लासभर कोमट पाणी आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू घालायचं आणि ते छान असं प्यायचं. त्यामुळं नक्कीच तुमच्या स्किनवर ग्लो यायला लागेल, स्किन टवटवीत दिसायला लागेल, खूप तुम्हाला ह्यामध्ये फरक जाणवेल. त्याचबरोबर तुम्ही सगळ्या पालेभाज्या म्हणा किंवा फळभाज्या म्हणा किंवा सगळे फ्रूट्स म्हणा हे सगळं खाल्लं प्रकारे तुम्ही फळभाज्या म्हणा, पालेभाज्या म्हणा किंवा कडधान्यांचं सेवन केल्यामुळं नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरती नैसर्गिकरित्या ग्लो येईल आणि नक्कीच तुमचा चेहरा जो आहे तो फ्रेश आणि टवटवीत वाटायला लागेल. त्यामुळं फूड खाताना किंवा अन्न खाताना नेहमी पालेभाज्या, फळभाज्या, फ्रूट्स, कडधान्य ह्यांचा सगळ्यांचा समावेश करणं खूप जास्त गरजेचं असतं. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर तुम्ही थोडा वेळ तरी स्वतःसाठी द्या, म्हणजे थोडा वेळ तुम्ही मेडिटेशन करा किंवा शांत बसा. आपल्याला जे काही करायचं आहे ते तुम्ही आठवा किंवा तुम्ही एखाद्या बुकवरती ते लिहून काढा, जेणेकरून तुम्हालासुद्धा कळेल आपल्याला काय करायचं आहे आणि आपण कशा प्रकारे राहायचं आहे. आपण आपल्या आयुष्याचं प्लॅनिंग केलं असेल, आपण छोट्या छोट्या गोष्टी लिहून ठेवल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो आणि मेडिटेशनमध्ये मुळे तुम्हाला नक्कीच खूप सारा फायदा होईल आणि आपलं जर मन प्रसन्न असेल तर नक्कीच आपल्या चेहऱ्यावरती ग्लो दिसेल आणि आपला नक्कीच चेहरा हा फ्रेश दिसेल. आणि हे तुम्ही नक्की करून बघा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती नॅचरली मनातून खूप सारा असा छान असा फ्रेश वाटलं पाहिजे आणि नक्कीच तुमचा चेहरा खूप छान आणि मस्त दिसेल. आपला चेहरा फ्रेश दिसण्यासाठी, तजेलदार दिसण्यासाठी मी काही सोप्या, साध्या आणि रोजच्या आपल्या सवयीमध्ये करणाऱ्या खूप छान आणि सिंपल अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या जर तुम्हाला आवडल्या तर नक्की तुम्ही त्या फॉलो करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा चेहरा मस्त फ्रेश आणि तजेलदार दिसण्यासाठी मदत होईल. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही खूप छान प्रोत्साहन देताय, मस्त अशा कमेंट्स करताय, त्याबद्दल सर्वांचं thank you. Bye.